हॅलो, हाय एव्हरीवन, मी नाईकांची सोनाली आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये असं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर ॲक्च्युली की संध्याकाळ झालेली आहे, मग म्हटलं संध्याकाळसाठी काय असं स्पेशल बनवायचं हा विचार होता. पण ॲक्च्युली कधी कधी ना की माणसाला खरंच खूप कंटाळा येत असतो आणि काय बनवावं हे खरंच कळत नसतं. त्यावेळेला एक सिम्पल आणि एकदम आवडतं असं एक रेसिपी म्हणजे आपली पिठलं भाकरी. तर ॲक्च्युली खरंच पिठलं हे ना की न संपणारं पिठल्यावरचं प्रेम तुम्ही म्हणू शकता. तर मी फक्त हे थोडीशी वेगळी पद्धतनं का बनवते, नॉर्मली सगळ्यांच्या घरामध्ये ही पद्धत ना की रेग्युलर आहे, बट आम्ही अशी पिठलं कधीच बनवत नाही. तर त्यामुळे आम्ही त्याला झुणका म्हणत असतो. जे झुणका असतं ते कोरडं असतं थोडंसं आणि पिवळ्या कलरचं नसतं ते, त्यामुळे चटणी घालून आम्ही ते बनवत असतो. सो हे ॲक्च्युली एक महिन्यातनं एकदाच माझ्याकडं रेसिपी होत असेल ह्याची, कारण तिखट म्हणण्यापेक्षा आपण त्यामध्ये मिरची घालत असतो आणि ज्या मिरचीचे पदार्थ जास्त असतात ना की तिखट मग आम्ही थोडंसं कमी खात असतो ते. मग विचार केला की चला आज पिठलं भाकरी पारंपरिक पद्धतीनं होऊन जाऊ दे, म्हणून म्हटलं की रेसिपीला तर आपण शेअर करू. आता तुम्ही कसं बनवता हे नक्की सांगा, कारण मी रेग्युलर ह्या गोष्टी खरंच बनवत नाहीत, त्यामुळे ज्या गोष्टी कशा करायचं हे माहीत आहेत मी त्या पद्धतीनंच करते. तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरे टाकून तडतडू द्या आणि नंतर त्यामध्ये मिरची कढीपत्ता ना. तर बघा, तर तुम्ही कशा पद्धतीने करता ना तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर ॲक्च्युली आम्ही नेहमी झुणका म्हणजेच थोडंसं कोरडं असतं किंवा त्यामध्ये तुम्ही कांदा वगैरे टाकून घेतला तरीही अशा पद्धतीमध्ये होऊन जातं. आता प्रत्येकांची पद्धत थोडीशी वेगवेगळी असते करण्यामध्ये, तर मी अशा पद्धतीने बनवत असते. हे ॲक्च्युली महिन्यातून एकदाच करत असते, रेग्युलर वगैरे करत नाही आहे, कारण आम्ही अशा पद्धतीचं आपलं पिठलं वगैरे खरंच करत नाही आहे. सो जर ह्यामध्ये माझी काही चूक झाली असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. मी तशा पद्धतीने नेक्स्ट रेसिपीसुद्धा मी परत जेव्हा बनवेल ना तर त्यावेळेला मी तुम्हाला सांगेनच. मी इथे फक्त ठेचा तयार करून घेतलेले आहे. मिरची आणि जिरं फक्त बारीक मिक्सरला बारीक करून घ्या. नंतर ना ही पेस्टच मी इथे टाकलेली आहे. नंतर थोडंसं पाणी टाकून आपलं जे आपण पेस्ट तयार करून घेतलेलं आहे बेसनमध्ये थोडंसं पाणी तयार करून मी इथं टाकायचं आहे, कारण जेणेकरून आपलं काय होतं की ते छोटे छोटे गुठळ्या आपल्याला राहणार नाहीत. सो अशा पद्धतीने तर मी करते, तुम्ही कोणत्या पद्धतीनं करता ना तर नक्कीच सांगा. मला पण ना की असे वेगवेगळे रेसिपीज किंवा वेगवेगळ्या पद्धतीने बनवायला खरंच खूप आवडतात, म्हणजे नवीन एक काहीतरी टेस्टच होऊन जाते. सो त्यासाठी मला खरंच आवडतं. त्यामुळे नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कशा पद्धतीनं बनवता, तशा पद्धतीने मीही बनवायचा नक्कीच प्रयत्न करेन. खरंच माणसाला कधी कधी कंटाळा येतो, कधी कधी नको वाटतं स्वयंपाक करायलासुद्धा. स्वयंपाकाचं असं नाही आहे की कधी कुणाला बाहेर जायची इच्छा होत नाही आहे, घरात कधी कधी बसायची इच्छा होत नाही आपल्याला, कधी कधी असं वाटत असतं. तर मला आज खरंच म्हणजे काहीच करायची इच्छा होत नव्हती.
बाहेर जाऊन खावं असंही इच्छा होत नव्हती. बट म्हटलं चला घरच्या घरी मस्त असं आणि काहीतरी चव यायला लागली ना आपल्या तोंडाला. आता हे ॲक्च्युली मी महिन्यातून एकदाच बनवत असते. सो त्यामुळे ही एक काहीतरी वेगळीच आपल्या ह्याच्यातून आहे. त्यामुळे आम्ही तर तिखट घालून करत असतो, म्हणून मुद्दाम मी मिरची घालून इथं केले, कारण टेस्ट ही चव होऊ दे आणि नंतर आपल्याला छानसुद्धा लागू दे एवढंच, आणि कमी वेळेत होण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे आपला. सो नक्की तुम्ही ही बनवा. आणि श्रीषाला ना की मस्कमेलन आणलेलं होतं तर त्याचं ज्यूस पाहिजे होतं, त्याला काही वेळ लागणार नाही, खूप लवकरही होतं. मग म्हटलं की चला तेही आपण ट्राय करू, कारण तिलाही ते बनवून देऊ, आपणही पिऊ थोडंसं, कारण काहीतरी वेगळं म्हटलं की थोडंसं आपलं मूडसुद्धा खरंच चेंज होत असतो. हे नक्की मला अनुभव आलेला आहे त्या गोष्टीमध्ये. तर हे अशा पद्धतीनं आपलं पिठलं तर तयार झालेलं आहे. सो नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवताय. मस्कमेलन पण मी मागून घेतलेले होते आणि मग नंतर म्हटलं की त्याचे ज्यूस करू, कारण त्याचे ज्यूस पण काही अवघड नाही, खूप सिम्पल आणि सोपी पद्धत आहे. मग म्हटलं की चला आपण तेही शेअर करू सोबतच. ही तर आपल्याशी तयार झालेली आहे. चला मस्कमेलन ना की एका साईडला थोडीशी कट करून घ्या आणि नंतर ना मग त्यातले आतले जे बिया वगैरे आहेत ना तर ते साईडला काढून ठेवायचं. आणि मग नंतर आपल्याला मिक्सर घ्यायचं, मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला जे आता जिन्नस आहेत ना मी सांगते तुम्हाला, खरंच खूप भारी होते. त्यामुळे मी विचार केला की चला आपण पटकन बनवून घेऊ. आणि कधी एकदा पिणं असं झालेलं होतं, कारण मी तुम्हाला आठवत असेल तर आपण एकदा जेवायला गेलेलो ना बाहेर, त्यावेळेला मस्कमेलन आईस्क्रीम दिलेली. बापरे, तुम्हाला सांगते खरंच खूप छान होतं. कधी तर आपण आईस्क्रीमचा पण प्लॅन करू, बट आता नाही आहे. आता एवढी गरमी आहे ना की दुपारी काहीतरी असं थंडगार प्यावंसं वाटत असतं, म्हणून विचार केला की चला मस्कमेलन आहे आणि त्याचंच आपण थोडंसं ज्यूससुद्धा करून घेऊ. तर बिया मी सगळ्या साईडला काढून ठेवले आणि त्याचे जे काही आतले गर्स आहेत ना तर ते मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्या.
ॲक्च्युली मस्कमेलन म्हणजेच खरबूज, आपण त्याला मराठीमध्ये खरबूज म्हणू शकतो. म्हणू शकतो नाही म्हणजे ॲक्च्युली म्हणतातच तसं, पण ॲक्च्युली आता श्रीषामुळे ना की असं सारखं होत असतं ना की सगळे इंग्लिश फ्रूटची नावच लक्षात येत असतात, कारण हे भारत, इराण, आफ्रिकेत हे प्रामुख्याने ना की याचं पीक घेतलं जातं आणि हे खूप पाणीदार असल्यामुळे ना की आपलं उन्हाळ्यामध्ये आपलं तापमान किंवा शरीराचे आपले तापमान काहीसं थंड ठेवायलासुद्धा मदत करत असतं. भरपूर जीवनसत्व असतात, खनिजेही असतात. हे फळ आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खरंच खूप उत्तमसुद्धा आहे, म्हणून याला उन्हाळ्यात सेवन करणं अधिक चांगलं म्हटलं जातं आणि त्याचे अजूनही खूप असे फायदे आहेत. बट चला पटकन मी इथं सांगते, एक छान गर वगैरे सगळं काढून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये थोडंसं हनीसुद्धा घातला तरीही चालतं, साखर घातलं तरीही चालतं. तर मी इथं साखर घातलेलं आहे आणि नंतर ना थोडंसं फ्रेश क्रीमसुद्धा तुम्ही ॲड करा आणि दूध ॲड करायचं आहे आणि मिक्सरला आपली ज्यूस करून घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने एकदम सिम्पल बट स्वीटच आहे. मग श्रीषाला द्यायचं म्हणून मग मी काय केलं की कुठलं ग्लास वगैरे जार वगैरे काही यूज केलेलं नाही. आता ह्यामध्येच मी थोडंसं त्याला ज्यूससुद्धा बनवेन आणि देईन. म्हणजे तिलाही नवीन असं काहीतरी, म्हणजे आजकाल मुलांना ना की खाण्यापेक्षा ना की किती किती आपण छान डेकोरेट करून देतो ना त्यावर पण डिपेंड असतं. त्यामुळे ना की त्यांना नवीन एक डिश, म्हणजे जरी हेल्दी डिश असेल तरी पण आपण नवीन एक डेकोरेशन छान किंवा असं करून दिलं ना त्यांना, प्लेटिंग वगैरे असं छान करून दिलं ना तरी पण मुलांना आवडतं खायला. सो त्यामुळे असं माझा विचार असतं की जेवढे जंक फूड्स आहेत ना, सॉरी जंक फूड्सपेक्षा जे हेल्दी फूड्स आहेत ना, तर हेल्दी फूड्स ना की मी प्लेटिंग खरंच खूप छान पद्धतीने करून द्यायचं बघत असते, जेणेकरून ती जंक फूडसुद्धा खाणार नाही आहे. सो असा काहीतरी आपला प्रयत्न चालूच असतो. सो मग कसा वाटला तुम्हाला ही दोन्ही रेसिपी? आता ॲक्च्युली पहिली रेसिपी तर तुम्हाला ऑलरेडी खूप जणांना माहिती आहेतच, नाही असं नाही आहे. आणि माझं जरी चुकलं असेल तर तुम्ही खरंच प्लीज कमेंट हो की नेमकं कसं बनवतात वगैरे, कारण मलाही एवढी आयडिया नाही, मी खूप कमी प्रमाणामध्ये बनवत असते. आमचं मस्त असं तिखट घालून खूप छान होतो तो झुणका पण मी तुम्हाला कधीतरी एकदा दाखवेन. आणि जेव्हा गारवा वगैरे बनवून देतात ना वास्तुशांतीमध्ये किंवा लग्नाचं वगैरे जेव्हा असतं त्यावेळेला गारवा वगैरे देतात ना, तर त्यावेळेला तो झुणकासुद्धा करतात. एवढं भारी लागतं ना, खरंच खूप छान लागतं, मस्त लागतं तेही. तर चला मग कसं वाटतंय तुम्हाला रेसिपी तर नक्की कमेंट करून सांगा मला. आणि थोडासा कंटाळा आलेला आहे त्यामुळं मी आता इथेच थांबते, कारण पुढं कंटिन्यू करत नाही आहे. कधी कधी माणूस खरंच थकूनही जातो यार खरंच. मग अशा वेळेला असं कधी कधी आता इथे पुण्यात आहे म्हणून काय वाटत नाही, पण गावाकडे असल्यावर थोडीशी एक चार लोकं बोलतातही की म्हणजे पण नका त्यांच्याकडे लक्ष देऊ असं मला म्हणायचं आहे की ही चार लोकं कोण आहेत किंवा आणि कुठे असतात ही, तुम्ही कधी त्यांना पाहिलं तरी का, किंवा कधी तुम्हाला त्यांनी विचारले तरी का की कसं चाललं आहे, बरं आहे का, काही विचारपूस तरी कधी करतात की, तर कधीच करत नाही ते. मुळात ह्या लोकांचं अस्तित्वच नसतं, ते आपण बनवतो. आपण त्यांना ना की आपल्या आयुष्यात जागा देतो, ज्यांचा आपल्या आयुष्यात त्यांना काहीही अस्तित्वच नाही, अशा लोकांचा बरं का आपण विचार करायचा आणि कशाला विचार करायचा. तुमचं आयुष्य आहे आणि आलात एकटे आणि जाणारसुद्धा आपण एकटेच आहोत. त्यामुळे लोकांचं नक्कीच म्हणजे अजिबात विचारसुद्धा खरंच करू नका की लोकं काय वगैरे बोलतील किंवा असं तसं. जेव्हा वाटेल ना की कधी चिल करावं आहे तर खरंच चिल करा, छान एन्जॉय करा. आयुष्य आपलं एकदाच आहे, so enjoy every moment. So असं चला, ॲक्च्युली आपलं मस्कमेलनचं ज्यूससुद्धा तयार झालेलं आहे. याच्यावरती तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. ड्रायफ्रूट घातलं तर एकदम छान मस्त असं लागतं. आणि थोडं आपण पिऊ आणि थोडं आता फ्रीजमध्ये ठेवू, कारण मग श्रीषा आल्यावर आपण तिलाही देऊ. खरंच मला खूप आवडलं आहे आणि मी इथंच ट्राय केलेलं आहे. वाव, खरंच खूप भारी लागतं, तुम्हीही नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीनं तर आपलं मस्त असं झालेलं आहे आणि थांबू इथेच. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. Bye bye, take care.